हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. गौरी गणपतीचा सण झालेला आहे. आता सोफ्यावरती जे काही वस्तू ठेवलेल्या आहेत त्या देखील मी आवरून घेते. कितीही नाही म्हटलं तरी इथे बऱ्याच वस्तू ठेवल्या जातात. अगदी दररोजच्या दररोज तिथल्या वस्तू उचलाव्या लागतात आणि त्याच मी सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवत आहे आणि सोफा देखील आता झटकून घेतलेला आहे. बाहेर पाहू शकता थोडासा पाऊस पडतोय. आता मी स्वयंपाकाची तयारी करते. इथे मी आता भाजी बनवायला घेतलेली आहे. तर आज वाटाण्याची, पांढरा जो वाटाणा असतो त्याचीच भाजी बनवणार आहे. वाटाणा मी भिजत घातला होता रात्री आणि सकाळी मग तो कुकरमध्ये लावलेला. बघा शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि बारीक असा वाटाणा शिजलेला आहे. त्यासोबत एक बटाटा देखील टाकला आणि थोडीशी हळद, तर कलर पण छान आलेला आहे. कांदा लसूण खोबऱ्याचं वाटण जे होतं ते मी आधीच रेडी ठेवलेलं, तर तेच मी टाकून त्यामध्ये असा वाटाणा आणि बटाटा टाकलेला आहे. तर बघा आपली रस्सा भाजी रेडी झालेली आहे आणि याला छान तरी येण्यासाठी मी लाल चटणी पावडर पण टाकली आहे जी कलरची असते. बघा किती छान तरी आलेली आहे. आता एका बाजूला भाजी ठेवूया शिजायला आणि दुसरीकडे मी तांदूळ जे आहे ते धुवून घेतलेले आहेत. संध्याकाळी शेजवान राईस करायचा आहे. आधी म्हणत होता की शेजवान राईस कर, तर त्याच्यासाठी मी सकाळीच जास्तीचे तांदूळ लावून घेतलेले आहेत. म्हणजे भात शिजवून घेतला, कारण तो थंड असेल तरच शेजवान राईस छान बनतो, शेजवान फ्राईड राईस. पीठ संपलं होतं ते पण नवीन आणलेलं आहे. तर बघा आता पिठाच्या डब्यात मी हे ठेवलेलं आहे आणि भाजी आणि भात शिजतो तोपर्यंत पीठ मळून घेणार आहे. नेहमी पीठ आधी मळते, म्हणजे बाकी सगळं होईपर्यंत पीठ भिजतं, पण आता पीठ उशिरा आणलं होतं त्याच्यामुळे मग आधी भाज्या वगैरे करून घेतल्या. तर असं वेळेनुसार कामाचा सिक्वेन्स देखील बदलला जातो. तर पीठ उशिरा मळून घेतलेलं आहे. आता थोडा वेळ त्याला भिजू द्यायचं आहे. किती छान तरी आलेली आहे आपली वाटाण्याची भाजी. पलीकडे ठेवून घ्यायची आहे आता. आणि भात पण इथे होतच आलेला आहे. थोडंसं पाणी कमी पडलेलं आहे, तर आता आणखीन थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून झाकून ठेवते, म्हणजे भात छान होईल. तर आता बघा इथे चपात्या पण करून झालेल्या आहेत आणि भात पण आपला शिजलेला आहे. आता मी आले आहे पार्लरमध्ये. आयब्रोज, फोरहेड वगैरे करायचं होतं. किती दिवस झाले करायचं, आज जाऊ उद्या जाऊ करत राहून गेलं होतं, कारण पार्लरमध्ये गेल्यानंतर देखील खूप गर्दी असते सणाच्या वेळेस. आता मी मार्केटमधून घरी आले आणि इतकी कामं होती सगळी, रोज एक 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 कामं चालू आहेत. ड्रेस दिले होते अल्टरसाठी, जे मी तुम्हाला सांगितलं रिलायन्स ट्रेंड्समधून मी ड्रेसेस आणले होते, तर त्याचे स्लीव्ज जे होते ते लावलेले होते, म्हणजे तर तेच लावून आणले. आणि सगळ्या ड्रेसला सहा ते सात ड्रेस आहेत आणि एका ड्रेसचे जे स्लीव्ज लावायचे आणि थोडंसं कमरेमध्ये फिटिंग करायचं, ते एका ड्रेसचे सत्तर रुपये घेतले. विचार करा.
फक्त अल्ट्रेशनचे सत्तर रुपये एका ड्रेसचे. आणि आधीची ही पॅन्ट आहे, याला पण थोडंसं छोटं करायचं तर कमरेमध्ये त्याला सैल होत होती, तर त्याचे देखील पन्नास रुपये घेतले. जस्ट इथून थोडीशी टीप मारलेली आहे, तर याचे देखील पन्नास रुपये घेतले. सांगितलं होतं की घरबसल्या आपल्याला बरीच कामं आहेत ते आपण करू शकतो, कारण मी जेव्हा जेव्हा बाहेर जात खूप सारी कामं दिसतात आणि असं वाटतं की हे पण आहे घरबसल्या काम, हे पण आहे. आणि ज्यांना करायचं आहे ते म्हणतात की काय करायचं आम्हाला तर कळतच नाही. बरेच जणांचे प्रश्न असतात, काय करावं घरबसल्या, कुठलं काम आहे असं वगैरे विचारतात ना, तर त्यांना मला सांगायचं आहे. जसं मी त्या दिवशी पण एक दोन कामं सांगितली, तर त्याच प्रकारे अल्ट्रेशनचं हे काम आहे. जर तुम्हाला थोडंसं सिलाई येत असेल, जरुरी नाही की तुम्हाला पूर्ण व्यवस्थित ब्लाऊज वगैरे किंवा ड्रेसेस शिवायलाच यायला पाहिजेत. जस्ट तुम्हाला थोडंसं येत असेल तर तुम्ही स्लीव्ज लावू शकता, त्यानंतर थोडंसं फिटिंग करायचे असतील तर ते करू शकता. जेव्हा आपण एखादा नवीन गाऊन घेतो तर तो उसवत असतो, म्हणजे ते धागा जो असतो तो कच्चा असतो, तर त्याला डबल अशी सिलाई मारून घेतात बऱ्याच लेडीज तसं करतात. तर बघा ते तुम्ही करू शकता. त्यामध्ये काय तुम्हाला जस्ट सिलाई मारायची आहे, जी आहे त्याच्यावरतीच डबल सिलाई आपल्याला मारायची आहे, किंवा गाऊन जर मोठा होत असेल तो खालून फक्त फोल्ड करायचा आहे. अशी खूप सारी कामं आहेत. आता आपण शिलाई म्हटले तर जरुरी नाही की तुम्हाला ब्लाऊज शिवायचे आहे, ड्रेसेस शिवायचे आहेत, तसं काही जरुरी नाही. तुम्ही असं छोटे मोठे कामं केली ना तरी देखील चांगला इन्कम तुम्ही घरबसल्या करू शकता. आता बघा आमच्या इथे दोन तीन जण असे आहेत टेलर की ते एका शॉपच्या बाहेर बसतात आणि ते फक्त अल्ट्रेशनची कामं करतात. अल्ट्रेशनमध्ये काय येतं की जुने एखादे आपले कपडे असतील, ते फाटलेले असतील, उसवलेले असतील, ते फक्त ते शिवतात. एक कपडा थोडासा उसवला असेल तर त्याच्यासाठी ते वीस रुपये घेतात. मग बघा दिवसभरात ते किती पिशव्या भरून ठेवलेल्या असतात त्यांच्याकडे, तर ते सगळं अल्ट्रेशन करत असतात. जस्ट एक एक टीप मारून द्यायची असते. ते जर फक्त तुम्हाला शिलाई जरी मारता येत असेल ना तरी तुम्ही हे काम करू शकता. आणखीन बघा माझी एक मैत्रीण आहे, ती फॉल आणि बिडिंगची कामं करते घरी. तिच्याकडे फक्त फॉल बिडिंगची मशीन आहे, बाकी ब्लाऊज वगैरे ती काही शिवत नाही. जस्ट साड्यांना फॉल बिडिंग करते किंवा ओढणी असेल तर त्याला बिडिंग करते. तर अशी कामं ती करते आणि तिचं लहान बेबी आहे त्याला सांभाळून करते. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे कोणी साड्या देणार करायला फॉल बिडिंग वगैरे, तर बघा याच्यामध्ये कसं करायचं आहे की बाहेर आपण एखाद्या शॉपमध्ये वगैरे जातो, टेलरकडे टाकतो साडी फॉल बिडिंगला, तर ते सत्तर रुपये घेतात. आमच्या इथे तरी तो रेट चालू आहे. तर त्याच्यापेक्षा आपण दहा रुपये वगैरे कमी घेतले घरी तर लेडीज सगळे आपल्याकडे का नाही टाकणार? जर दहा रुपये वाचत असतील तर ते ऑब्व्हियसली आपल्याकडे येतील. तर अशा पद्धतीने आपण घरी काम मिळवू शकतो. आता माझी ती मैत्रीण आहे ती देखील साठच रुपये घेते फॉल बिडिंगचे, त्यामुळे मग मी तिच्याकडे टाकते. आपले जर दहा रुपये वाचत असतील तर आपण का तिकडे जाणार नाही? अशा पद्धतीने आमचे जितका ग्रुप आहे आमचा पूर्ण गार्डनमध्ये जे आम्ही लेडीज बसतो त्या सगळ्यांच्या साड्या तिच्याकडे असतात फॉल बिडिंगसाठी. त्याच्यातच आणखीन मला कोणी भेटलं तर मी सांगेन हां माझी मैत्रीण आहे ती करते, तिच्याकडे द्या वगैरे असं होतं. आणि एक एक करून आपल्याला कामं मिळत जातात, थेंबे थेंबे तळे साचे. तसाच प्रकार आहे, एकाने दुसरी ओळख, दुसऱ्याने तिसरी, तर अशा पद्धतीने आपल्याला काम मिळत जातं.
तर जे म्हणतात की काय काम करू समजत नाही आणि का कुठे शोधू म्हणतात, तर त्यांच्यासाठी हे मी सांगितलं. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.